नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे मराठी टीच या यूट्यूब चॅनलवर. तर ग्रामसेवक पेसा जिल्ह्यातील निकालासंबंधित महत्त्वाची अपडेट आहे. तर मागील काही दिवसामध्ये एक परिपत्रक जे आहे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालं होतं. तर त्यामध्ये 15 सप्टेंबरपर्यंत पेसा जिल्ह्यातील जे ग्रामसेवक पद आहे यांचा निकाल लागणार होता. तर तो आता 15 तारखेच्या पूर्वी असं तिथं म्हटलं, 4 ते 5 दिवसामध्ये तुमचा निकाल जो आहे तो आता लागू शकतो. तर संपूर्ण आपण प्रसिद्धीपत्रकवर काय माहिती दिलेली आहे ती पण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर निकाल तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या Telegram चॅनलला जॉईन व्हायचं आहे. Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. सर्वात अगोदर सर्व जिल्ह्याच्या 13च्या 13 जिल्ह्याच्या PDF तुम्हाला तिथं उपलब्ध केल्या जाणार आहेत. तर तुम्ही लगेच आपलं Telegram channel join करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण सविस्तर जी माहिती होती परिपत्रकामधील, बऱ्याच दिवसा अगोदर ते परिपत्रक आलेलं होतं. तर अशा प्रकारचं एक प्रसिद्धीपत्रक आलं होतं. दिनांक 29 व 30 जुलैला झालेल्या ह्या परीक्षा आहेत 2024 रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी 13 जिल्हा परिषदांच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामधील जे ज्यांनी ज्यांनी अर्ज केले असतील त्यांचे कोल्हापूर जिल्ह्याने वेगवेगळ्या सेंटरवर परीक्षा घेतली होती, जसे की पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्हा परिषदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना परीक्षेची व्यवस्था केली होती. तर तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीमुळे परीक्षा देऊ न शकलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवारांची परीक्षा दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येऊन सदर परीक्षेचा निकाल दिनांक 15 सप्टेंबर 2024 पूर्वी घोषित करण्यात येणार आहे. तर बघा, 28 तारखेला परीक्षा जी आहे ती घेण्यात आलेली होती. तर आता राहिलेला निकाल जो आहे तो 15 सप्टेंबर 2024 तारखेला लागणार आहे. तर आता येत्या 4 ते 5 दिवसामध्ये निकाल 100% तुमचा लागणार आहे. तर 15 सप्टेंबर पूर्वी असं म्हटलेलं आहे, फिक्स 15 तारीख दिलेलं नाही, त्यामुळे येत्या 5-6 दिवसामध्ये तुमचा निकाल कधीही लागू शकतो. तर सर्वात अगोदर माहिती मिळवण्यासाठी Telegram channel नक्की जॉईन करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.